1 जुलै रोजी विदर्भातील सर्व शाळांची घंटा वाजली. या निमित्ताने प्रत्येक शाळेमध्ये विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. त्याच अनुषंगाने जळगाव जामोद तालुक्यातील बोराळा खुर्द शाळेत सुद्धा नवागतांच्या प्रवेशोत्सवासाठी शाळेने प्रभात फेरी काढून ढोल ताशाच्या गजरात विद्यार्थ्यांचे स्वागत केले. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर सु. रा. इंगळे, सहाय्यक शिक्षक अमरजित तिडके व संदीप शिनगारे यांनी पुष्पगुच्छ देऊन व गोड खाऊ भरून शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत केले. शाळेच्या पहिल्याच दिवशी शासनामार्फत आयोजित मोफत पाठ्यपुस्तक योजनेअंतर्गत शाळेत दाखल झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना नवीन पाठ्यपुस्तकांचे वाटप शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रमोद वाघ, व्यवस्थापन समिती सदस्य प्रशांत वाघ, प्रदीप वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. कृषी दिनानिमित्त सर्व शेतकरी बांधवांना शुभेच्छा देऊन शाळेत एक मूल एक झाड याप्रमाणे विद्यार्थ्यांना रोपांचे वाटप करून शिक्षक व ग्रामपंचायत यांच्या मदतीने वृक्षारोपण करण्यात आले. यामध्ये कडुलिंब, कडू बदाम, शिसम, चिंच, वड, पिंपळ यांसारख्या रोपांची लागवड करून पर्यावरण रक्षणाकरिता वृक्ष लागवडीचे महत्त्व उपस्थितांना व विद्यार्थ्यांना समजावून देण्यात आले. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.